यश थोडं उशिरा मिळालं त्याची खंत वाटते की तुला असं वाटते की नाही, जे जे ज्या ज्या टप्प्यावर होत गेले ते अगदी परफेक्ट झालंय, म्हणजे त्याची वेळ असते?
अ, मुळात मी आलेच खूप उशिरा अगं इंडस्ट्रीत.
हं.
मी अठ्ठावीस एकोणतीसची वगैरे असताना मी इंडस्ट्रीत आले.
हं.
अ, त्याच्यामुळे अ, सुरुवातीला असं वाटायचं मला, मला खूप लाज वाटायची की यार म्हणजे कुठेही मी गेले, आता वर्कशॉप करायचंय तर तिथे गेले तर मग असं ते विचारतात ना पहिल्या दिवशी वय आणि नाव, तर मला मी ऐकायचे ना तर सगळेजण अच्छा ही माझ्यापेक्षा खूपच लहान आहे.
हं.
मग दुसरा अरे बापरे हा पण लहान आहे, असं व्हायचं की यार म्हणजे बरं. आणि सगळी हुशार मुलं मुली असायची आजूबाजूला की फक्त त्याने डान्स पण शिकलाय, तो गाणं पण करतोय, हाव त्याव सगळं.
हं, हं.
आणि मला असं वाटायचं यार आपलं फक्तच वय वाढलंय, बाकी काहीच नाही, आपल्या दुकानात एकच बरणी भरलेली आहे. अ, पण अ, काहीच न घडण्यापेक्षा मी काहीतरी प्रयत्न केले याचा मला आज आनंद आहे. आणि अ, खूप गोष्टी काही मी ठरवून ठेवल्याच नव्हत्या. मी म्हटलं ना, मी आले तेव्हा मला फक्त खुश राहायचं होतं आणि अ, बस मी जे काम मिळत गेलं त्यात समाधानी राहत गेले.
हं, हं, हं.
खूप नाही असा विचार केला. जसं याच्यापुढे आम्हाला आता सगळे बोलतात ना, आता तर आता बापरे, आता तर कानवरून आले. म्हटलं हॅलो, आले <laughs> मी आले.
तिथेच नाही राहिले.
<laughs> तर अ, चांगलं काम करत राहण्यात राहायचं आहेच.
<chuckles> लोकांना असं वाटतं हवे हवा आता ही अ, हिच्या डोक्यात हवा गेली किंवा आता ही असं वागणार, असं असं वाटतं?
नाही नाही, मला जमिनीवर आणणारे खूप लोक आहेत. <laughs> त्याच्यामुळे ती मला भीती नाहीये.
हं.
कालच माझ्या गावाहून फोन आला होता, माझा मामा फोनवर बोलत होता आणि मग आधी त्यांनी सांगितलं फ्रान्सला गेलस ना तू या, तर हा त्यांना कानबीन एवढं काय, फक्त पेपरमध्ये फोटो आले.
हं, हं, हं.
हा तर हा मग काय शूटिंग होता? मी म्हटलं नाही मामा, असं असं फेस्टिवल. हा ओके. तर कुत्र्याचो ना आठवो डोस रवलो देवचो. मी म्हटलं हा मामा. <laughs>
आई गं!
तर अशी आहेत माझ्या आजूबाजूला, त्या-, त्याची मला भीतीच नाहीये की मी हवेत वगैरे असं काय.
<chuckles>
काही लोक ठरवून, अ, आणतात जमिनीवर आणि बाकी हसत खेळत आणणारे पण बरेच आहेत.
पण असे जेव्हा अ, फटके बसतात ना, जे ठरवून लोकं आपल्याला जमिनीवर आणतात किंवा ठरवून काहीतरी उगाचच मुद्दामून तुमचा पाय ओढण्याचा प्रयत्न करतात, अशा घटना तुझ्या आयुष्यात कशा घडल्यात का?
हां. हां.
किंवा घडल्या तेव्हा तू किती स्ट्रॉंगपणे त्याचं उत्तर the less?
हां, म्हणजे काही आपल्याबरोबर फॅमिलीतलीच माणसं असतात ज्यांना हे कळत नसतं, पण मला वाटतं याला उत्तर एकच आहे की आपण आपलं करत राहणं. आणि मी तेच केलंय की मी, मी फाट्यावर मारत आपलं आपलं करत राहते बस.
हं. हं, हं.
सॉरी.
<laughs>
<laughs>